नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम मी गणेशाची आरती करून, गणपतीला नमन करून आजच्या दिवसाची सुरुवात झाली. आजचा दिवस खूप छान होता, कारण मी आज बनवणार होते गणपती बाप्पासाठी प्रसाद. प्रसाद बनवता बनवता असं झालं की महाप्रसादच होऊन गेला. मला थोडा बनवायचा होता, पण खूप जास्त प्रसाद बनवायचा ठरला. त्यासाठी मेनू ठरला होता. मला जेवढं जमेल तेवढं मी करायचा प्रयत्न करत होते. मग छोले आणि भात असं मेनू ठरला. संध्याकाळी छोले भिजू घालून ठेवले होते. छोले 2 किलो छोले, 6 किलो तांदूळ, 1-1.5 किलो आलू असं मी प्रसादासाठी आणलं होतं. छोले भिजू घालून घेतले होते. आता मी छोले शिजवायला टाकले. त्याच्यानंतर मी आलू घेतले होते. खूप मोठं कुकर होतं छोल्याचं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी आलू घेतले छिलण्यासाठी. अगोदर आलू धुवून घेतले, त्यानंतर आलू छिलून घेतले. शिवम आला होता. मला आज शिवमने सुद्धा खूप सारी मदत करू लागली प्रसाद बनवण्यासाठी. शिवमची इच्छा होती मी बोलावं लगेच, पण मी केव्हाच बोलले नाही, म्हणून शिवम स्वतः बोलायला मला हेल्प करत होता.
आता आम्ही आलू कापायले.
काय करायचं आपल्याला जेवायला?
आज आम्हाला छोले पुरी.
छोले पुरी नाही करणार मी.
छोले भात.
अजून?
छोले भात, अजून काय बनवायचं?
खीर बनवणार आहे पुरीची.
आज छोले भात खीर बनवणार आहे मम्मी. छानच, खूपच छान.
कशासाठी बनवणार आहे?
बाप्पासाठी.
कोणत्या बाप्पासाठी?
गणपती. छानच बनवणार.
बघ काय बनवायचं?
खूप छान बनवणार आहे. छोले आलू खीर छानच बाप्पासाठी खूप छान बनवणार. आता आम्ही कुकरमध्ये छोले टाकले आहे. Bye bye.
Shivam बोलून झाल्यानंतर मी घेतले आलू छिलून आणि आलू उकडण्यासाठी मी कट केले छोटे छोटे, काही मोठे, कारण मला उकडून घ्यायचे होते आणि मॅश करायचे होते.
और किसी को बताना.
प्रसाद बनवण्यासाठी मला एकटीला होईल का नाही खूप टेन्शन येते. एकटीला करायचं झाल्यास पुरेल की नाही, पुरेल की नाही, कमी होईल का, जास्त होईल का, खूप गडबड गडबडमध्ये मी चिरत होते होईल की नाही 12 वाजेपर्यंत, कारण मला 1 वाजता प्रसाद रेडी करायचा होता.
किसको बुलाना?
लवकर लवकर असे मोठे मोठे आलू चिरून घेतले.
हमारे साथ मैच खेलते थे.
मुझे क्या पता.
अरे खेलते थे ना, उनको बुलाओ क्या?
बुलाओ.
वो सेकंड फ्लोर पे लेते हैं.
त्यानंतर आलू आणि छोले मी दोन्ही साईडला उकडण्यासाठी टाकले होते. सगळं झाल्यानंतर मला हे प्रसादासाठी खीरसुद्धा बनवायची होती. तांदूळ खूप मोठे आणले होते, त्यासाठी ते भिजू घालायचे होते. भिजू घालून घेतले होते मी तांदूळ, कारण हे तांदूळ न भिजवता शिजत नाहीत. छोल्याच्या भाजीसाठी मी लसूण वगैरे तयार करून घेतला होता. मैत्रिणी आल्याच होत्या मला काही मदत करायला, टमाटे कांदे कट करण्यासाठी. छोल्यासाठी मी शेवयाची खीर, सॉरी, शेवयाची प्रसादासाठी खीर बनवली होती गोडमध्ये. त्यासाठी मी घरच्याच शेवया यूज केल्या होत्या.
काय रे बाळा?
खिरीसाठी खोबऱ्याचं किस पातेले आणून देत होता, कारण माझ्याकडं मोठे मोठे पातेले नव्हते. शेजाऱ्यांकडून मी पातेले आणले होते प्रसाद करण्यासाठी. त्याच्यानंतर मी किसून घेतलं होतं खोबरं खिरीसाठी. खिरीचं सगळं सामान मी एका ताटामध्ये काढून घेतलं होतं, कारण तयार करण्यासाठी एकत्र काढलं सोपं जातं टाकायला. खोबरं, विलायची, बदाम, काजू आणि किशमिश मी खीरसाठी यूज केलं होतं. प्रसाद बनवायचा म्हणजे माझी सगळी गडबड गडबड होती, किती टाकू किती नाही टाकू, कमी पडेल का जास्त होईल का. हे एवढे मोठे मोठे पातेले मी गोळा केले होते, कारण छोट्या पातेल्यात बसत नव्हतं. भाजी पण मी 2 पातेल्यात केली होती आणि भात पण 2 पातेल्यात बनवलं होतं, कारण एका पातेल्यात बसत नव्हता भात. आलू माझे शिजून झाले होते. त्याच्यानंतर छोलेसुद्धा जवळजवळ शिजतच आले होते, त्याच्यामुळे मी एका साईडला
फ्रीज लाव बरं बाळा.
आलू शिजून झाल्यानंतर मॅश करून घेतले मी, तुम्ही बघू शकता.
फ्रीज लाव.
खिरीसाठी सुद्धा मी ते शेवया अगोदर दुधात फक्त शिजवून घेतल्या होत्या. त्यानंतर मी खीर तयार करायला चालू केलं होतं.
शिवमला सुट्टी असल्यामुळे शिवम सगळ्या घरात दंगा करत होता. मला तर वाटलं शिवमला सुट्टी मी काही करू शकते का नाही, पण सगळं व्यवस्थित झालं होतं स्वयंपाक. ॲक्च्युली माझा स्वयंपाक टायमावरच झाला होता. अगोदर मला वाटलं होईल की नाही, होईल की नाही, पण खूप लवकर झाला होता स्वयंपाक माझा. खीरसाठी मी दूध एक्स्ट्रा घेतलं होतं दूधवाल्याकडून, कारण पुड्याच्या दुधाची खीर करायची नाही असं ठरलं होतं. शेवया उकडून घेऊन दूधमध्ये ते शेवया मिक्स केलं होतं. तोपर्यंत मैत्रिणींनी मला टमाटे कांदे कट करून त्याची पेस्ट बनवून दिली होती.
काय बनवलं? कशाची भाजी छान
त्याच्यानंतर मी साईडला छोल्याची भाजी बनवायला घेतली. छोटे छोटे गॅस असल्यामुळे मोठे मोठे पातेले त्यावर बसत नाहीत, म्हणून मी भात दुसरीकडे केला होता. खीर आणि भाजी फक्त माझ्या घरी बनवली होती, मैत्रिणीच्या घरी भात लावला होता.
एवढं टाकायचं थोडं नाही.
पुरेल की नाही, पुरेल की नाही डिस्कशन चालू होतं. छोले शिजून खूप जास्त झाले होते, वाटलं होतं कमी पडतील, पण भरपूर झाली होती भाजी.
छोटाला पण केलं.
शिजलंय पण नाही.
नाही तर पाणी.
मोठ्यात लागले.
त्यात पाणी.
गॅस पाहिजे. दोन मोठे मोठे पातेले एकदाच होते, मग मी दोन ह्याच्यात भात टाकले.
फायनली मी बाप्पासाठी नैवेद्य भरला होता. भात खूप छान शिजला होता आणि मी दोन पातेल्यामध्ये भात शिजवला होता. एका पातेल्यामध्ये बसत नव्हता भात, त्याच्यामुळे. भाजी पण फायनली माझी रेडी झाली होती आणि खीर पण रेडी झाली होती बाप्पासाठी. तुम्ही बघू शकता.
दिवा नाही लागायला ना.
त्याच्यानंतर मी बाप्पासाठी नैवेद्य भरला आणि बाप्पाला नैवेद्य दाखवला. भात वाईट मला आवडत नाही. मी कधी पण करायचं असलं कलरफुल भात करते. बघा किती छान दिसत आहे भात, खीर आणि छोल्याची भाजी बनवली होती मी. एका पातेल्यात पुरायची नाही म्हणून दोन पातेल्यामध्ये छोल्याची पण भाजी बनवली होती. आणि दिया पण खेळत होती. त्याच्यानंतर दिया उठली होती. दियाने आज जास्त परेशान केलं नाही. फायनली सगळे जेवण केल्यानंतर मी सगळे भांडे वगैरे घासून घेतले. आजचा दिवस खूप दगदग दगदग झाली होती माझी. पुरेल की नाही, पुरेल की नाही असं वाटत होतं, पण प्रसाद सगळ्यांना जेवण होऊन सुद्धा खूप सारा उरला होता प्रसाद. सगळं स्वच्छ करून हे उरलेला प्रसाद परत मी सगळ्यांना घरीसुद्धा दिला होता. खीरसुद्धा उरली होती. सगळ्यांना घरी देऊन झाल्यानंतर फायनली मी हे पत्तरवाळ्या वगैरे सगळं टाकून आल्यानंतर आजचा दिवस असा गेला.